ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणी नेहरू जलाशय संवर्धनाचे काम हाती घेण्यात येणार: संयोजित पाटील. कर्नाटक विकास प्राधिकरण यांच्या नियमानुसार निपाणी शहर विकास प्राधिकरणाच्या कार्यालयामार्फत निपाणी नियोजनासाठी तलावाचे पुनर्वसन व संवर्धन करण्यासाठी निधी वापरण्याचे निर्देश नगर विकास प्राधिकरणास दिले आहेत. त्यानुसार निपाणी नगर विकास प्राधिकरण कार्यालयाकडे 2 कोटी 30 लाख रुपयांचा निधी जमा झाला असून त्यामधून निपाणी नेहरू जलाशयाचे संवर्धन करून शहरातील पाणीपुरवठा वाढवण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. याकरिता जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच बैठक झाली असून येत्या 15 दिवसात या तलाव संवर्धनाचा आराखडा तयार करून पाठवला जाईल. त्यानुसार निपाणी नेहरू जलाशय संवर्धनाचे काम हाती घेण्यात येणार असल्याची माहिती निपाणी शहर प्राधिकरणाचे अध्यक्ष संयोजित उर्फ निकू पाटील यांनी दिली आहे. ते नगर प्राधिकरण कार्यालयात माध्यमांसमोर बोलत होते.
पुढे बोलताना संयोजित पाटील म्हणाले, कर्नाटक शासनाने प्राधिकरणाला मुख्यतः शहराच्या पाणी प्रश्नावर काम करण्यासाठी हा राखीव निधी ठेवला आहे. यामधून पाणी स्रोत वाढवणं, तलावाचे पुनर्वसन व संवर्धन करणं, तलावातील गाळ काढणे ही कामे करण्याची तरतूद आहे. त्यानुसार निपाणी शहर प्राधिकरणकडे 2013पासून हा निधी उपलब्ध झाला आहे. निपाणी शहरातील गेल्या 2 वर्षापासून पाणी प्रश्न जटिल बनला आहे. ही बाब लक्षात घेऊन निपाणी शहर प्राधिकरणाच्या सेक्रेटरी विजयालक्ष्मी शिंदे, निपाणी पालिका आयुक्त विवेक जोशी यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन सदर कामाबाबत चर्चा केली. मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री DK Shivakumar, पालकमंत्री सतीश जारकीहोळी, नगरविकास प्राधिकरण मंत्री सुरेश भैराती यांच्या आदेशानुसार माजी मंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार काकासाहेब पाटील, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या निधीतून निपाणी नेहरू जलाशयाच्या संवर्धनाचं काम करून निपाणी शहरातील पाणीपुरवठा समस्याला प्राधान्य देणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.